नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माणिक नाथाजी डोंगरदिवे, राहणार तामशी, जिल्हा वाशिम येथील रहिवासी असून त्यांच्या स्वतःच्या जागेत काही कंटकांनी ताराचे कंपाऊंड तोडून जुने पिंपळाचे झाड बळजबरीने तोडून त्या जागेवर अतिक्रमण केले. अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांशी तक्रार देऊनही व पत्रव्यवहार करूनही उडवाउडवीचे उत्तर देण्यात आले. याच गोष्टीचा राग मनात धरून यांच्यात वाद झाला. न्याय कुठंच मिळत नसल्यामुळे या कुटुंबाने दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात केली. याच दरम्यान वृद्ध आई-वडिलांना व बहिणीला शिवीगाळ करून मारहाण करण्यात येऊन जिवंत गाडण्याची धमकी देण्यात आली. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
अधिकारी कार्यालयाच्या समोर मनपाच्या ठिकाणी आज आम्ही भेट दिलेली आहे. गेल्या एक वर्ष, एक ते दीड वर्षापासून, गेल्या एक ते दीड वर्षापासून डोंगरदिवे कुटुंब हे स्वतःच्या मालकी हक्कापासून वंचित आहे. यांच्या जागेवर त्यांच्याच काही भावकीच्या लोकांनी बळजबरीने अतिक्रमण केलं. या अतिक्रमणामुळे यांच्या मालकीची जागा, ज्या मालकीची जागा 45 लांबी आणि 40 फूट रुंद आहे, अशी ही जागा यांच्या भावकीतील लोकांनी घेतलेली आहे. तरी यांनी गेल्या 1.5 वर्षापासून गट विकास अधिकारी, BDO साहेब, जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे वेळोवेळी पत्रव्यवहार केला, परंतु यांना अद्याप न्याय भेटला नाही. त्यामुळे हे आजच्या या उपोषणाच्या ठिकाणी आज उपोषणाला बसलेले आहेत. मी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना या व्हिडिओमार्फत विनंती करतो की तुम्ही यांचा बळी घेण्याची वाट पाहत आहात का? गेल्या 1.5 वर्षापासून यांनी अनेक पत्रव्यवहार केलेले आहेत. यांचं समोरच्या व्यक्तीशी वाद झालेला आहे. समोरच्या व्यक्तीवर 294, 323, 504, 506 आणि 34 नुसार अशा गंभीर गुन्हा दाखल केले आहेत, परंतु अद्यापही तत्कालीन ठाणेदार साहेबांनी कोणत्याही प्रकारचा न्याय या कुटुंबाला दिला नाही. म्हणून ऑल इंडिया ब्लू टायगर सेनेची मागणी आहे, बहुजन भारत पार्टीची मागणी आहे की तात्काळ यांच्या मालकीची जागा यांच्या ताब्यात या महाराष्ट्र सरकारनं, या जिल्हाधिकारी साहेबांनी आणि तहसीलदार साहेबांनी लवकरात लवकर द्यावी. आम्ही कलेक्टर मॅडमला भेटलो होतो, परंतु आम्हाला उपोषण न करण्याची त्यांनी विनंती केली, परंतु या उपोषणाशिवाय कोणताही पर्याय यांच्याजवळ राहिला नाही. माननीय विद्यमान न्यायालयाने सुद्धा यांना पोलिसांना चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. 156(3) नुसार चौकशीचे आदेश दिले, परंतु यांनी कोणत्याही प्रकारची चौकशी केली नाही. तरी ठाणेदार साहेब यांनी, बांगर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की यांना यांची जागा मिळवून देऊ, परंतु.